दादा बोला.
मी शानाभाऊ सोनवणे, शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख, धुळे जिल्हा. दोंडाईचा SBI शाखेमार्फत शेतकऱ्यांची पिळवणूक त्या ठिकाणी चालू आहे. त्या SBI शाखेसमोर आम्ही अनेक वेळेस धरणे आंदोलन, निवेदनं दिली आणि SBIच्या शाखा अधिकाऱ्यांना समजून सांगितलेले विषय, त्याच्यामध्ये पंचायत समितीमार्फत जर शेतकऱ्यांना विहीर मंजूर झाली असेल आणि त्याच्यावर जर कर्ज बाकी असेल त्या शेतकऱ्यावरती, तर त्या ठिकाणी त्या अनुदानावरती होल्ड लावला जातो. त्याचप्रमाणे शौचालयाचे 12,000 रुपये आता सध्या शेतकऱ्यांना पंचायत समितीमार्फत दिले जात आहेत, त्या पैशांना सुद्धा होल्ड लावला जातो. एकीकडे शौचालय जर नसेल तर दंड, बाहेर जर शौचला जर कोणी शेतकरी गेला त्याला दंड आकारला जातो आणि एकीकडे त्याचं अनुदान मिळत नाही, तो संडास बांधणार कसं? आणि त्याचप्रमाणे पुनर्गठित कर्ज 2 वर्षापूर्वी शेतकरी हे SBI शाखेमध्ये मागणी करत होते, त्यावेळेस SBI शाखेने पुनर्गठित कर्ज त्या शेतकऱ्याला लाभ त्याचा दिला नाही आणि त्याच्यानंतर त्याला आत्ता शेतकरी कर्ज माफीची जेव्हा घोषणा झाली, मग ज्यांना पुनर्गठित झालेलं असेल किंवा 2016च्या 30 जून 2016 अगोदरचे जे शेतकरी त्याच्यात बसतात त्यांनाच त्या ठिकाणी कर्जमुक्त होणार होतं. अशा वेळेस SBI शाखेने काय केलं, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पुनर्गठित कर्ज दाखवून, चालूचं कर्ज दाखवून त्यांना त्यांच्या हक्कापासून त्या ठिकाणी SBI शाखेने वंचित केलेलं आहे. अशा पद्धतीने दोंडाईचा SBI शाखा शिंदखेडा तालुक्यामध्ये या बँका, नॅशनलाइज ज्या बँका आहेत, या शेतकऱ्यांवरती अत्याचार करताय. शेतकऱ्यांची आत्महत्या फक्त शेतकऱ्याच्या वरील कर्जामुळे होत नाही, या अशा महसूल विभाग, बँका या शेतकऱ्यांची पिळवणूक करत असतात आणि त्या त्रासाला कंटाळून शेतकरी आत्महत्या करत असतात. दुसरा विषय असा आहे की या शेतकऱ्याचं, आमच्याबरोबर आलेले शेतकरी वयस्कर शेतकरी आहेत, त्यांचं ठिबक सिंचन आणि पूर्ण शेतीचा बंधारा हा पूर आल्यामुळे, नाल्याला पूर आल्यामुळे वाहून गेला. त्याचा पंचनामाही कृषी विभाग आणि महसूल विभागाने केलेला आहे, परंतु आज त्या गोष्टीला 5 वर्ष होऊन गेले, आजपर्यंत त्या शेतकऱ्याला त्या महसूल विभागाने, कृषी विभागाने न्याय दिलेला नाही. या सर्व विषयांना घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना, SBIचे आपले यांचे रिझर्व्ह बँकेचे जे अधिकारी आहेत, प्रमुख आहेत जिल्ह्याचे, त्यांना या ठिकाणी बोलवल्याशिवाय आम्ही आता धरणे आंदोलन साहेबांच्या कॅबिनमध्येच करणार आहोत. त्यांना बोलवल्याशिवाय आम्ही त्या कॅबिनमधून उठणार नाही आहोत.
बस, बोलून घ्या काय.
जेव्हा हे शेतकरी त्या SBI किंवा त्या राष्ट्रीयकृत ज्या बँका, DDC बँका यांच्यामध्ये गेले, त्यावेळेस त्यांनी या शेतकऱ्यांना दिलं नाही कर्ज. आणि आता दिलं नाही.
हे काय लिहिलंय? <clears throat> पुनर्गठित कर्जामध्ये टाकले.
दिलं नाही. ऐका ना साहेब, ऐका ना, ते दिलं नाही. आणि आता या महिन्यामध्ये
आलं का लक्षात? त्यामुळे तुम्ही RBIच्या अधिकाऱ्याला भेटू शकत नाही का?
नाही, माझं काय म्हणणं आहे साहेब, पण सगळ्यांचे अध्यक्ष तुम्ही आहेत ना, कलेक्टर म्हणून.
अध्यक्ष मी नाही, हा गैरसमज आहे.
मग नाही नाही, तुम्ही साहेब
समजून घेतलं पाहिजे. पण बँकिंग क्षेत्र वेगळं आहे, प्रशासन हे वेगळं असतं.
सर्व डिपार्टमेंट.
तुम्हाला मदत करणं वेगळी गोष्ट आहे, ह्याला बोलवा त्याला सांगा असं नाही बरोबर ते.
नाही नाही साहेब, मग हे शेतकरी आत्महत्या करतील मग.
हा, ते काय नाही नाही, बोलताना व्यवस्थित आपण बोललं पाहिजे, संयम ठेवला पाहिजे जरा.
हे हो. नाही,
तुम्ही आता लगेच मला सांगितलं, लगेच ते असं करतील, इथं बसतो तिथं बसतो, हे योग्य आहे. आपण नेहमी ध्येय केलं पाहिजे. तुम्ही आता तुम्हाला सांगताय ना, हा मग ठीक आहे की त्याला आरबीआयच्या लोकांना बोलतो मी.
हा, मग सांग तुम्ही.
बँका काय आजच सुरू झाल्या का?
नाही मग
वर्षानुवर्ष आहेत, नंतरही पुढे राहणार आहे.
साहेब साहेब थोडेसे मुद्दे बघून घ्या साहेब.
वाचले की तुमच्याबरोबर चर्चा केली मी.
मग ही हुकुमशाही ना साहेब, लोकशाही नाही ना,
मग आहे तर ते बँकांशी बोलायला लागेल ना, ते असं थोडंच आहे.
हुकुमशाही ना. त्या बँकेवाल्यांना आम्ही भेटलो, आम्ही निवेदनं दिली, आम्ही आंदोलनं केली, तरी ऐकत नाही अधिकारी, बँकेचा अधिकारी ऐकत नाही.
हा
म्हणून तुमच्यापर्यंत आलो आम्ही.
बरोबर ना, बँकेचे अधिकारी ऐकत नाही म्हणून मला आरबीआयशी बोलायला लागेल. हेच मी तुम्हाला आणखी चुकीचं काय बोललो
मग आमचं काय म्हणणं आहे, आरबीआयचा अधिकारी आमच्या समोर बोलवा.
नाही? असं काही नसतं ते आमच्या समोर बोला, तुमच्या समोर, तो पण अधिकारी आहे ना, समोर बोला.
हा ना, मग आम्ही ना पोलिसांना बोलवा ना, जाऊन आम्ही पोलीस स्टेशनला.
काय दादागिरी चालणार नाही कार्यालयामध्ये. हा, किती प्रश्न मोठा असा दादागिरी चालणार नाही.
मग नाही नाही नाही, चुकीचं आहे, एवढा अत्याचार होतोय.
हा, दादागिरी चालणार नाही.
आम्ही नाही, आम्ही दादागिरी करत नाही ना, न्याय मागतोय, न्याय मागतो.
हा, नाही तेच सांगतो मी, पोलिसांना बोलीन मी.
बोला साहेब, आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे ना, मरण्यापेक्षा तर जेलमध्ये जायला तयार आहे ना, जेलमध्ये जायला असं बोला तुम्ही, काय नाही, पोलिसांना बोलवा का अधिकाऱ्याला बोलवा?
मग जेलमध्ये जायला म्हणजे यायच्या ह्याला बोला त्याला बोला, माझ्यासमोर तुम्ही बोला, तुमच्यासमोर बोला, ते फोन करा पोलिसाला, करा पोलिसाला फोन करा.
हो बोलवा, काय
नंतर बोलतो.
बसा.
ही काय पद्धत झाली का बोलली? सगळे आमच्याकडे शिष्टमंडळ घेऊन येतात, याला बोला त्याला बोला, म्हणजे तुम्ही काय सुप्रीम कोर्ट आहात का?
कस काय? नाही नाही नाही, हो मी पुन्हा सुप्रीम कोर्टात सांगतोय साहेब, अहो एवढा अत्याचार होतोय ना, मग हा अत्याचार नाही का?
समज सांगायला मग काय अत्याचार बोलू का मी? काय आज झाला का अत्याचार लगेच एक मिनिटात?
मग
तुम्ही काय वेठीस धरू शकत नाही सरकारला?
कस काय आम्ही असं करत नाही साहेब, न्याय मागतोय आम्ही न्याय मागतोय.
ही बोलण्याची पद्धत झाली का? न्याय मागण्याची ही पद्धत झाली का?
मग हीच पद्धत आहे.
सगळे आमच्याकडे शिष्टमंडळ घेऊन येतात, तुमच्याकडे का ही पद्धत झाली का हे करण्याची?
अहो तुमचे तहसीलदार आणि प्रांत तुमचा प्रांत तहसीलदार 304 आरोपी ते ड्युटी करतात.
पण तुम्ही नीट बोला ना, एवढं अंगावर आल्यासारखं काय बोलताय?
मग तुम्ही आम्हाला म्हणजे आम्ही न्याय मागायला होतो, आम्हाला एवढं दादागिरी होतो, आम्ही तुम्ही धमकावून सांगताय.
दादागिरी कसली आहे? तुम्ही म्हणता ह्याला बोलाव त्याला बोलाव, काय ते माझ्या घरचेच का?
मग मग आम्ही परवा अर्ज दिलेला आहे तुम्हाला, परवा अर्ज दिलेला आहे.
रिझर्व्ह बँकेचे अधिकारी. मग अर्ज झाला काय तुमची काय जबरदस्ती का बोला म्हणून?
जबरदस्ती नाही आहे, हक्क मागतोय.
मग पद्धत असते प्रत्येक गोष्टीला.
हे काय इंग्रजांचं सरकार थोडं, इंग्रजांचं राज्य थोडं आहे.
हा, लोकशाही सरकार म्हणून लोकशाही वागा.
मग लोकशाहीने वागतोय ना, लोकशाहीने वागतोय ना.
तुम्ही पण इंग्रज नाही, तुम्ही पण इंग्रज नाही, ते लक्षात ठेवा. ठीक आहे सर, आता बसा. ते बोलू आपण आता. आरबीआयचे ते नंबर येतो, बसा ना, बसा की बरं. आरबीआयचे मॅनेजर आहे त्यांच्याशी बोलू, त्यांचा नंबर घेतो मग.
हा, एक मिनिट.
नाही, आहे ना, शांत आहेत बसून.